नमस्कार, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण नवरात्रीनिमित्त हा तिसरा बॅनर केलेला आहे. बॅनर आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या समोरील बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. या व्हिडिओचे मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे आणि मटेरियलला छोटासा पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ नीट बघा आणि पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. तर चला जराही वेळ न घालवता मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सेलेबल ॲप ओपन करून घेऊया. तो मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सेलेबल ॲप ओपन केला आहे. तर या प्रकारे तुम्हाला काहीतरी इंटरफेस दिसून येईल. त्यानंतर ना 3 डॉटवर क्लिक करून ओपन PLP फाईलमध्ये जायचं आहे आणि नवरात्री hashtag 3 तर तो बॅनर ओपन करून घ्यायचा आहे. तर ती PLP file open करून घ्यायची आणि जरा वेळ थांबायचं आहे, कारण की PLP file खूप मोठी आहे, बहुतेक जास्त MBची PLP file असणार आहे. तर या प्रकारे पूर्ण बॅनर असणार आहे. तर चला पहिल्यापासनं हे सगळं क्लोज करून घेतो आणि मग दाखवतो. तर पहिला पासवर्ड असणार आहे 5656 म्हणजेच 5656. प्रकारे पहिलं बॅकग्राऊंड होतं, त्याला नंतर ना आपण इफेक्ट मारून या प्रकारे करून ठेवलं आहे. तर इफेक्ट तुम्ही बघू शकताय कुठला कुठला इफेक्ट मारला आहे. फोल्डिंगवाला इफेक्ट मारला आहे आणि त्यामध्येच आपल्या मंदिराचा एक PNG add करून म्हणजे इमेज ॲड करून त्यालाच ओव्हरले मारला आहे, त्यामुळे या प्रकारे बॅकग्राऊंड तयार झालं आहे. तर बघू शकता PLP file किती हेवी आहे, सारखं प्रॉब्लेम येत आहे पिक्सेलेबलला. त्यानंतर ना रिटर्न आपण चालू करून घेऊया PLP. तर या प्रकारे तर हे झाल्यानंतर सेकंड आपण इमेज ओपन करून घ्यायचा आहे. तर यात फक्त लाईट इफेक्ट मारला आहे आणि त्यानंतर ना थर्डमध्ये आपण लाईट इफेक्ट आणि जो देवीचा इमेज आहे त्याची शॅडो मारली. तर देवीचा इमेज आपण AI 3D generated image घेतला आहे. त्यानंतर ना त्यालाही लाईट इफेक्ट मारला आहे, तर या प्रकारे दिसून येईल. सॉफ्ट लाईट मारली रेड कलरची. त्यानंतर ना हा एक साईडला फ्लॅग घेतला.
ही खालच्या साईडला एक स्ट्रीप ॲड करून घेतली आणि लाईट इफेक्ट, हा लाईट इफेक्ट मारून घेतला आहे. तर या प्रकारे दिसून येईल. तर स्ट्रीप आणि लाईट इफेक्ट. त्यानंतर ना वरच्या साईडला एक स्ट्रीप ॲड केले. तर ही स्ट्रीप ॲड केली आणि त्याला गोल्डन इफेक्ट मारला आहे, कारण की यामध्ये कुठल्या कलर दिसत नव्हता, त्यामुळं गोल्डन कलरचं स्ट्रीप ॲड करावी लागली. त्यानंतर ना ही आपली शायरी असणार आहे. आणि त्यानंतर जो आपला मेन जो पीक आहे म्हणजे शारदीय नवरात्री उत्सव हे ॲड करून घेतलं आहे. तर हेही ॲड कसं केलं आहे तुम्हाला सांगतो. ह्याला जे शारदीय आणि उत्सव आहे याला आपण ग्रेडियंट मारला आहे आणि नवरात्री आहे त्याला टेक्स्चर मारून तिन्ही ॲड करून त्याला आपण सॅच्युरेशन दिलं आहे. तर सॅच्युरेशन बघू शकता किती दिलं आहे. तर फिल्टरमध्ये जाऊन बघा 18 सॅच्युरेशन दिलं आहे, ब्राईटनेस 21 आणि कॉन्ट्रास्ट 30, त्यामुळे एवढं डार्क दिसतंय, नाहीतर खूप फिकट होतं. त्यानंतर ना दोन्ही साईडला घंट्याचे PNG add केलेत. तर त्यानंतर ना आपण निमित्त आपणास मंगलमय शुभेच्छा हे एक दिले, तर हे तुम्ही ॲड करून घ्या. आणि दुसरा पासवर्ड असणार आहे 2523 म्हणजेच 2523. तर त्यानंतर ना आपण एक स्ट्रीप ॲड करून घेतली, म्हणजे जी खाली लाईन असते ती ॲड करून घेतली. या प्रकारे दिसून येईल तुम्हाला. जर तुम्ही नीट नंतर ना एक्सपोर्ट केल्यानंतर इमेज बघितला तर तुम्हाला दिसून येईल त्यात काय ॲड केलं आहे असं. आणि आपला लोगो ॲड केला आहे, ह्या कोपऱ्यात लोगो आहे, तर त्या प्रकारे बघून घ्या. आणि लाईट पूर्ण इमेज झाल्यानंतर त्याला आपण लाईटरूममध्ये जाऊन कॉन्ट्रास्ट आणि सॅच्युरेशन जरासा वाढवून या प्रकारे सेव्ह करून घेतलं आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
We keep running faster and faster. I don't know what we're after, yeah. We keep up with disaster, disaster. I'm thinking that they're after me.